तिने इतक्या माणसांना मारलं की तिचं नाव Guinness book of world रेकॉर्डमध्ये नोंदवलं गेलं. तिची इतकी दहशत होती की तिच्या भीतीने गजबजलेली गावं ओसाड पडली होती. लोक दिवसा ढवळ्यात सुद्धा घराच्या बाहेर पडत नव्हते. तिला लोक राक्षस म्हणायचे, पण ती एक वाघीण होती जिची दहशत नेपाळपासून भारतापर्यंत पसरली होती. पण एक दिवस असं काही घडलं की तिची दहशत पूर्ण संपली. पण समोर आलं एक वेगळंच सत्य. कोण होती नरभक्षक वाघीण आणि शेवटी असं काय सत्य बाहेर आलं हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर गोष्टीची सुरुवात होते नेपाळच्या रुपल गावातून. या गावातील बायका आजूबाजूच्या जंगलात चारा, लाकूड आणि जनावरांसाठी खाद्य गोळा करायला जायच्या. पण हळूहळू जंगलात जाणाऱ्या बायका गायब होऊ लागल्या. त्यांना शोधायला गेलेल्या लोकांना जंगलात फक्त रक्ताचे डाग दिसायचे. आता हे कशामुळे होत होतं हे आधी कोणालाच कळत नव्हतं. ही खबर नेपाळच्या राजघराण्यापर्यंत पोहोचली तेव्हा त्यांनी शोध घेतला. मग हळूहळू कळालं की एक वाघीण आहे जिने या बायकांना गायब केलं. मग त्यांनी प्राण्यांची शिकार करणाऱ्या शिकारींना जंगलात पाठवलं, पण त्यातून काहीच साध्य झालं नाही. जेव्हा या वाघिणीने 200च्या वर लोकांना स्वतःचं अन्न बनवलं तेव्हा 1903 साली एक मोठी शिकार मोहीम राबवली गेली. हत्तीवर बसलेले शिकारी आणि सैनिकांनी जंगलात घेरा टाकला, बकऱ्यांना टांगून सापळे रचले. ही वाघीण कोणाच्याच हाती आली नाही. या शिकार मोहिमेत ते तिला मारू शकले नाहीत, पण ते तिला नेपाळमधून भारतात हकलण्यात यशस्वी ठरले. शारदा नदी ओलांडून त्या वाघिणीने भारतात प्रवेश केला. आता भारताच्या कुमाऊ प्रदेशात चंपावत परिसरात तिचं नवं साम्राज्य सुरू झालं. तेव्हा भारतात ब्रिटिशांची सत्ता होती. आधी जिथे ही वाघीण रात्रीच्या अंधारात किंवा संध्याकाळच्या वेळेला शिकार करायची, आता तिने आपली शिकार पद्धत बदलली होती. शिकार करून करून तिची भीती नाहीशी झाली होती आणि ती आता रात्रीच्या ऐवजी दिवसा शिकार करायला लागली होती. ती 32 किलोमीटर पर्यंत रात्रभर फिरून गावं बदलायची, नवीन शिकार शोधायची. चंपावत परिसरात सुद्धा नेपाळप्रमाणे जनावरांसाठी चारा गोळा करायला जाणाऱ्या महिला आणि लहान मुलं गायब होऊ लागली. त्यांना शोधायला गेलेल्या लोकांना कधी त्यांचं अर्ध शरीर मिळायचं तर कधी फक्त रक्ताचे डाग. त्यामुळे संपूर्ण चंपावतमध्ये हाहाकार उडाला होता. जेव्हा ही गोष्ट ब्रिटिशांच्या लक्षात आली तेव्हा त्यांनी या वाघिणीला मारण्यासाठी अनेक प्रयत्न केले आणि तिला मारणाऱ्याला बक्षीस सुद्धा जाहीर केलं. अनेक शिकारी आले, पण जो त्या वाघिणीसमोर जायचा तो पुन्हा कधीच दिसायचा नाही. जेव्हा सगळे प्रयत्न फसले तेव्हा ब्रिटिशांनी नरभक्षक प्राण्यांची शिकार करण्यासाठी प्रसिद्ध असलेले शिकारी जिम कॉर्बेट यांना बोलवलं. कॉर्बेट हे कुमाऊच्या नैनितालमध्ये जन्मलेले ब्रिटिश रेल्वे कर्मचारी आणि कुशल शिकारी होते. वेळेप्रसंगी प्राण्यांची शिकार ते करायचे, पण ते स्वतः प्राणीप्रेमी होते. त्यांनी याआधी अनेक नरभक्षक प्राण्यांची शिकार केली होती, पण याआधी त्यांनी सुद्धा एकाही वाघाची शिकार केली नव्हती. ब्रिटिशांनी त्यांना बोलावलं, पण त्यांनी काही अटी ठेवल्या. त्या अटी म्हणजे सरकारने वाघिणीला मारण्यासाठी ठेवलेले बक्षीस रद्द करावं आणि शिकारी आणि सैनिकांना परत बोलून घ्यावं. ब्रिटिशांनी हे मान्य केलं आणि सुरू झालं या नरभक्षक वाघिणीला मारण्याचं मिशन.
तोपर्यंत या वाघिणीने 435 जणांचा बळी घेतला होता. चंपावत गावातले लोक तिला राक्षस म्हणू लागले होते. कॉर्बेट यांनी पाली गावात तिचा शोध घ्यायला सुरुवात केली, पण अनेक रात्र तिचा शोध घेतल्यानंतरही ती वाघीण दिसली नाही. मग कॉर्बेट यांनी नवनवीन डावपेच आखायला सुरुवात केली. वाघिणीच्या जुन्या रेकॉर्डनुसार ती फक्त महिला आणि लहान मुलांवरच हल्ला करायची. त्यामुळे कॉर्बेट यांनी जंगलात महिलेचा पुतळा उभा करून तिची वाट पाहिली, पण वाघीण आलीच नाही. एकीकडे कॉर्बेट तिचा शोध घेत होते आणि दुसरीकडे तिने चुलीसाठी जंगलात लाकडं गोळा करायला गेलेल्या एका महिलेला आपलं शिकार बनवलं. कॉर्बेट लगेच त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी रक्ताच्या डागांचा पाठलाग केला. ते पाठलाग करत करत जंगलात भरपूर आत शिरले होते. 2 दिवस पाठलाग केल्यानंतर पाहतात तर काय, समोर वाघीण. एका क्षणाचाही विलंब न करता कॉर्बेट यांनी तिच्यावर बंदूक ताणली आणि गोळी चालवली. तो निशाणा चुकला आणि वाघीण पळून गेली. तिथे त्या महिलेचा मृतदेह तसाच पडलेला होता. ते नेण्यासाठी वाघीण पुन्हा येईल या आशेवर कॉर्बेट यांनी एक प्लॅन आखला. चंपावतच्या तहसीलदाराच्या मदतीने 300 गावकऱ्यांना त्यांनी कुऱ्हाड, चाकूसारखे हत्यारं घेऊन एकत्र बोलवलं आणि त्यासोबत ढोल सुद्धा आणले गेले. कॉर्बेट यांचा प्लॅन असा होता की एका बाजूने मोठा आवाज करायचा म्हणजे ती वाघीण दुसऱ्या दिशेत धावेल, जिथे कॉर्बेट स्वतः बंदूक घेऊन उभे असतील. सर्व तयारी झाली. ढोल बडवत गावकरी एका बाजूने गोंगाट करू लागले. कॉर्बेट यांचा प्लॅन सक्सेसफुल झाला. मोठ्या आवाजाला घाबरून वाघीण दुसऱ्या दिशेला धावली, जिथे कॉर्बेट आधीच उभे होते. त्यांना पाहून ती त्यांच्या अंगावर झडप घेत होती. इतक्यात त्यांनी निशाणा साधला आणि पहिली गोळी मारली छातीत. त्यानंतर लगेच दुसरी गोळी खांद्यावर मारली. पण या गोळ्या वाघिणीला मारण्यासाठी पुरेशा नव्हत्या. गोळ्या लागल्यामुळे ती प्रचंड चिडली आणि कॉर्बेट यांच्यावर तिने पुन्हा हल्ला केला. कॉर्बेट यांच्या गोळ्या संपल्या होत्या. त्यांनी लगेच तहसीलदाराची रायफल घेऊन शेवटची गोळी तिच्या पायात मारली. वाघीण खाली कोसळली. तोच गावकऱ्यांनी एकच जल्लोष केला. कॉर्बेट यांची इतक्या दिवसांची मेहनत फळाला आली होती. ते आनंदात होते. पण जसे ते वाघिणीजवळ पोहोचले तसा त्यांचा चेहराच उतरला. त्या वाघिणीचा जबडा तुटलेला होता. तिच्या उजव्या बाजूचे वरचे आणि खालचे कॉईन दात तुटले होते. कोणत्या तरी शिकाऱ्यानेच हे केलं होतं. यामुळे तिला जंगली प्राण्यांची शिकार करता येत नव्हती आणि म्हणून तिने माणसांना खायला सुरुवात केली होती. कोणताच वाघ माणसं खात नाही, पण या वाघिणीच्या शारीरिक कमजोर परिस्थितीमुळे तिला माणसं खाण्याशिवाय पर्याय नव्हता. हे जिम कॉर्बेट यांना तिला पाहता क्षणी समजलं आणि त्यांना अतिशय दुःख झालं. पण गावातल्या लोकांनी निश्वास सोडला होता. गावावर असलेलं मोठं संकट टळलं होतं. गावातल्यांनी जिम कॉर्बेट यांना उचलून त्यांची मिरवणूक काढली. या घटनेने कॉर्बेट बदलले. त्यांनी शिकार करणं हळूहळू बंद केलं. जंगली प्राण्यांमुळे कोणाचं नुकसान व्हायचं तर ते जिम कॉर्बेट यांच्याकडे मदत मागायला यायचे, पण कॉर्बेट बंदूक उचलून शिकारीला न जाता त्यांना स्वतःचे पैसे देऊन मदत करायचे. पुढे त्यांनी या अनुभवावर मॅन इटर्स ऑफ कुमाऊ सारखं पुस्तक लिहिलं. भारताच्या पहिल्या नॅशनल पार्कच्या स्थापनेत सुद्धा त्यांचा मोलाचा वाटा होता, ज्याचं पुढे नाव त्यांच्याच नावावरून Jim Corbett National Park ठेवलं गेलं. आता तसं बघायला गेलं तर चंपावतची वाघीण विलन नव्हती, तर एका माणसामुळेच तिला विलन व्हावं लागलं होतं. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.